नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रणय खंदार आपले स्वागत करतो Dnyanoday या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर. तर आजपासून आपण गणिताच्या अभ्यासाला सुरुवात करणार आहे आणि सुरुवातीलाच तो टॉपिक घेऊ जो प्रत्येक परीक्षेत हमखास विचारला जातो, म्हणजे वेळ, वेग, अंतर. परीक्षा कुठलीही असो, policebharti, talathibharti किंवा अन्य काही, हा क्वेश्चन येतो म्हणजेच येतो आणि ह्या टॉपिकवरचे 4 ते 5 प्रश्न हमखास पाहायला मिळतात. आणि याबद्दल महाराष्ट्रात परंपरे खूप वर्षापासून एक चालू आहे, एक सूत्र पाठ करावे लागतात, 5/18 किंवा 18/5. आणि मग गल्लत अशी होते की वेळेवर परीक्षे केंद्रावर बसल्यावर ते आठवतच नाही की 18/5 करावं की 5/18. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की आजपर्यंत कोणीही विचार केला नाही की या टॉपिकला आणखी कसं सोपं करता येईल, विद्यार्थ्यांना कसं सहज जाईल. यावर थोडा विचार केल्यावर माझ्या लक्षात आले की याची फक्त संकल्पना जरी आपण पाठ केली तरी हे टॉपिक इझी जाऊ शकतं. यात काही माध्यम दिलेले असते, जसे माणूस, ट्रक, मोटरसायकल, railway. आज आपण रेल्वेचा अभ्यास करूया. रेल्वे ही नेहमी दोन घटकांना ओलांडत असते. त्यात पहिला असतो स्थिर घटक व असतो गतिमान घटक. स्थिर घटकाचे पण दोन विभागात वर्गीकरण होते, लांबी असलेले व लांबी नसलेले.
यात येते एकतर दुसरी railway नाहीतर आणखी दुसरा काही घटक. यात येते झाड, माणूस, खांब. यात आणखी एक घटक येतो प्लॅटफॉर्म, पूल, बोगदा. आणि यात सर्वात महत्त्वाचा प्रकार म्हणजे ताशी वेग. ताशी वेगाचा एकदा अभ्यास केला की हे पूर्ण चॅप्टर आपल्याला सोपी जातं. ताशी वेग म्हणजे एका तासात कापलेले अंतर. एका तासात जेवढे अंतर कापता येईल त्याला म्हणतात ताशी वेग. जसं मी लिहितो, एका तासात 40 किलोमीटर अंतर कापले तर त्याचा ताशी वेग होईल 40 किलोमीटर पर आवर. या 40 किलोमीटर पर आवरला मी लिहू शकतो एक तासात 40 किलोमीटर. या एका तासात 3600 सेकंद असतात आणि या 40 किलोमीटरमध्ये 40,000 मीटर असतात.
हे 2 शून्य व हे 2 शून्य मी काटू शकतो. म्हणजे एक्झॅक्टली असं म्हणता येईल 36 सेकंदात 400 मीटर अंतर पार होते. आतापर्यंत फक्त एवढंच लक्षात ठेवा, म्हणजे 36 सेकंदात 400 मीटर पार होते. जर समजा तोच ताशी वेग आपल्याला 1 किलोमीटर पर आवर दिलेला असेल, म्हणजे मी लिहू शकतो 3600 सेकंदात 1000 मीटर. हे 2 शून्य कापले म्हणजे 36 सेकंदात 10 मीटर.
चप्पल द्या म्हणजे अशी चप्पल तिनं त्याला दिला. कोणती टोपली आहे ना, ते पायाची बोट नाही.
जर मी 10 किलोमीटर पर आवर लिहिले तर मी लिहू शकतो
दिला.
3600 सेकंदात
फेरी नेली द्या,
10,000 मीटर. हे 2 शून्य कापले,
फेरीच द्या लागेल ना.
36 सेकंदात 100 मीटर. म्हणजे आतापर्यंत तुम्ही समजलेच असणार. जर मी इथे लिहिले 20 किलोमीटर पर आवर तर मी आता डायरेक्ट लिहितो 36 सेकंद 200 मीटर. जर मला आणखी लिहायचं राहिलं 18 किलोमीटर पर आवर, 36 सेकंदात 180 मीटर. तसंच समोर 30 किलोमीटर पर आवर मी डायरेक्ट लिहितो 36 सेकंद 300 मीटर. आकडा कोणता पण असू दे, फक्त त्यावर एक शून्य वाढवायचा. 72 kilometre per hour, 36 second, 720 metre. हे पुसून टाकतो. आतापर्यंत मी जे सांगलं ते कशासाठी सांगलं ते आता कळेल. ताशी 54 किलोमीटर या वेगाने धावणारी 450 मीटर लांबीची रेल्वे एका विजेच्या खांबाला किती वेळात ओलांडेल? एकदम बेसिक क्वेश्चन आहे. सर्वप्रथम आपण जुन्या पद्धतीने करून पाहू, पण या गणितात 18 भागेला 5 वापरावं की 5 भागेला 18 वापरावं हेच मला आठवत नाही. तर मी याला अशा पद्धतीने सोडू शकतो. ताशी 54 किलोमीटर म्हणजे मला समजते की 540 मीटर 36 सेकंदात ओलांडेल. तर 450 मीटर किती सेकंदात ओलांडेल? आता तिरपा गुणाकार करत बसू नका. हे 54 व 45 मी याला 9ने काटू शकतो. 9 सकत 54 व 9 5 45. हे 36 6ची एक्झॅक्टली 6 पट आहे, तर या 5ची 6 पट करावी लागेल. 5 सका 30, म्हणजे ही 450 मीटरची रेल्वे त्या खांबाला 30 सेकंदात ओलांडेल.
समजलं? काय कठीण वाटतंय? वाटत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. त्याच पॅटर्नचा आणखी एक नवीन प्रश्न. ताशी 72 किलोमीटर या वेगाने धावणारी 480 मीटर लांबीची रेल्वे एका थांबलेल्या माणसाला किती वेळात ओलांडेल? थांबलेल्या माणसाला काही अंतर नसतं, तो थांबलेला असो किंवा चालत असो, जास्तीत जास्त एवढा, आणि ती रेल्वे एवढी मोठी, काय त्यापुढे टिकावं लागणार. म्हणून कापणारं जेवढं काही अंतर असेल ते फक्त रेल्वेचं असेल. पुन्हा तेच मी लिहू शकतो, ताशी 72 किलोमीटर म्हणजे 720 मीटर 36 सेकंदात ओलांडते, तर 480 मीटर किती सेकंदात ओलांडते? लक्ष देऊन जर बघितलं तर हे 72 36चे एक्झॅक्टली दुप्पट आहे. या 72चे एक्झॅक्टली हाफ म्हणजे 36, तर या 48चे एक्झॅक्टली हाफ म्हणजे आपलं उत्तर असेल. 48ची एक्झॅक्टली हाफ म्हणजे 24. तर त्या रेल्वेला माणसाला ओलांडायला 24 सेकंद लागेल. आणखी एक क्वेश्चन घेऊ. हा एक प्रश्न, 200 मीटर लांबीची एक रेल्वे एका माणसाला 12 सेकंदात ओलांडते, तर रेल्वेचा ताशी वेग काय? 200 मीटर ओलांडायला लागणारा वेळ 12 सेकंद. ताशी वेग काढायचा आहे. एका तासात 3600 सेकंद, 36 सेकंदात किती? एक लक्ष देऊन बघितलं तर या 12चे 36 तिप्पट आहे, 12 तिरी 36. या 200ची पण तिप्पट करावी लागेल, म्हणजे उत्तर येईल 600 मीटर, म्हणजे 60 किलोमीटर पर हवर किंवा ताशी 60 किमी. आन्सर. आणखी एक, 300 मीटर लांबीची एक रेल्वे एका विजेच्या खांबाला 10 सेकंदात ओलांडते, तर रेल्वेचा ताशी वेग काय? 300 मीटर लागणारा वेळ 10 सेकंद. एका तासात 3600 सेकंद, 36 सेकंद. हे 300 10चे 30 पट आहे. 10च्या 30 नोटा म्हणजे 300. तर या 36ची पण तिप्पट करावी, 30 पट करावी लागेल. 36 तिरी 72, 36 30 720 मीटर ताशी 72 किलोमीटर. तर हे असं आहे. काही कठीण वाटत असेल तर याचप्रमाणे आणखी प्रश्न सोडून बघा आणि कठीण वाटत असेल तर कमेंट्समध्ये टाका. तर आज्ञा घेतो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.